पोलादपूर तालुक्यातील पितळवाडी येथून करण्यात आला महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ पोलादपूर तालुक्यातील पितळवाडी येथे श्रीफळ वाढवून करण्यात आला. शिवसेनेचे पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा शुभारंभ करण्यात आला. या सभेला शिवसैनिकांनी मोठ्या संख्येत हजेरी लावली असून यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. यावेळेला धनुष्यबाण नाही तर घड्याळासमोरचे बटन दाबायचे असल्याचे आमदार गोगावले यांनी उपस्थित शिवसैनिकांना समजून सांगितले.
प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय कारण युतीचा धर्म जी काय पाळण्याची जबाबदारी आमच्यावरती दिलेली आहे ते आम्ही इमाने इतबारे पाळतोय आणि त्याचा शुभारंभ आज पोलादपूर पितळवाडी या ठिकाणावरनं करतोय. तर आपण त्या ठिकाणी यावं आणि जो पहिलीच सभा आहे आमची तर ते अटेंड करावी असं मला वाटतं आहे. आणि जे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जी काय जबाबदारी प्रत्येक आमदारांवरती, पदाधिकारी, कार्यकर्त्यांवरती दिलेली आहे त्यातला पहिला शुभारंभ शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पुण्य आणि पावनभूमीतून आम्ही करतोय. त्याबद्दल धन्यवाद.